महाविकास आघाडीतील पराभूत उमेदवारांनी सत्तेची वाट धरली आहे, तर काही पराभूत उमेदवार सत्तेच्या वाटेवर असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. Mahayuti नं ठाकरेंना धक्का दिल्यानंतर आता Ajit Pawar शरद पवारांना धक्का देण्याच्या तयारीत असल्याची चर्चा सुरू झाली आहे. बघूया त्याबद्दलचा एक रिपोर्ट.
शरद पवारांचे नेते अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या वाटेवर. विधानसभा निवडणुकीत पराभूत झालेले उमेदवार दादांकडे जाणार. विधानसभा निवडणुकीआधी अजितदादांच्या राष्ट्रवादीला शरद पवारांनी मोठे धक्के दिले होते. मात्र आता अजित पवारच शरद पवारांना जोरदार धक्के देणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली. पवारांचे विधानसभा निवडणुकीत पराभूत झालेले उमेदवार अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे विधानसभेचे भूम परंड्याचे पराभूत उमेदवार राहुल मोटे, जिंतूरचे पराभूत उमेदवार विजय भांबळे आणि श्रीगोंद्याचे अपक्ष उमेदवार राहुल जगताप हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या वाटेवर असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर कन्नडमधून निवडणूक लढवलेले सतीश चव्हाण यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केलाय. विधानसभेच्या निवडणुकीनंतर Mahayuti नं ठाकरेंच्या शिवसेनेला जोरदार झटके द्यायला सुरुवात केली आहे. तेरा फेब्रुवारीला ठाकरे गटाच्या राजन साळवींनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. सिल्लोडमध्ये शिवसेनेचे अब्दुल सत्तार यांच्या विरोधात Shiv sena ठाकरे गटाकडून निवडणूक लढवलेले सुरेश बनकर यांनी पंधरा फेब्रुवारीला भाजपमध्ये प्रवेश केला. संभाजीनगरच्या वैजापूर मतदारसंघातील Shiv sena ठाकरे गटातून निवडणूक लढवलेले डॉक्टर दिनेश परदेशी यांनीही पुन्हा स्वगृही म्हणजेच भाजपात प्रवेश केला. विधानसभेनंतर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत यश मिळवण्यासाठी Mahayuti कडून नवीन प्लान आखण्याची तयारी सुरू आहे. Mahayuti चा प्लान यशस्वी झाल्यास महाविकास आघाडीला आगामी निवडणुकीत मोठा फटका बसल्याशिवाय राहणार नाही. सीमा आढेसह ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास, मुंबई.